गेले 2-3 दिवसापासून राशिवडे ग्रामस्थ असतील किंवा शेतकरी असतील यांच्याकडून बातमी अशी समजली की भोगावती नदीपात्रात मगर सदृश्य प्राणी दिसल्याची त्यांना शक्यता वाटली. तसं जाणवल्यानंतर त्यांनी वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाशी संपर्क साधल्यानंतर वन विभागाचे वनपाल असतील, वनरक्षक असतील, तसेच रेस्क्यू टीम यांनी तात्काळ जागेवर जाऊन 2-3 दिवस झालं शोध मोहीम घेतलेली आहे. पण तशा कुठल्याही पद्धतीच्या तिथं खुणा आढळून आलेल्या नाहीत. पण आपण 100% मगर या ठिकाणी नाही आहे असं म्हणू शकत नाही. तरी त्याबाबत रेस्क्यू टीम असेल किंवा वन विभागाचे शोध मोहीम चालूच आहे. वन विभागाच्या वतीनं ग्रामस्थांना तसेच इतर शेतकऱ्यांना वगैरे असं आवाहन करण्यात येते की उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंघोळीला जाताना करताना जी मुलं असतील त्यांनी देखील काळजी घेण्याची गरज आहे. आणि अशा कुठल्याही पद्धतीची हालचाल किंवा असे काही प्राणी दिसल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. आणि आता इथून पुढे 8-10 दिवस देखील आमची शोध मोहीम चालूच राहील. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येते आणि काय कळाल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा.